इंग्लिशमध्ये POTATO potato तर मराठीमध्ये काय? याला मराठीमध्ये म्हणतात बटाटा. इंग्लिशमध्ये CARROT carrot. याला मराठीमध्ये काय म्हणतात? याला मराठीमध्ये म्हणतात गाजर. इंग्लिशमध्ये ONION onion. याला मराठीत काय म्हणतात? याला मराठीमध्ये म्हणतात कांदा. इंग्लिशमध्ये SPINACH spinach. याला मराठीमध्ये काय म्हणतात? याला मराठीमध्ये म्हणतात पालक. इंग्लिशमध्ये CABBAGE cabbage. याला मराठीमध्ये काय म्हणतात? याला मराठीमध्ये म्हणतात कोबी. इंग्लिशमध्ये CAULIFLOWER cauliflower. याला मराठीमध्ये काय म्हणतात? याला मराठीमध्ये म्हणतात फुलकोबी.